नमस्कार मंडळी, मी सूरज खरतमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा जयंत आणि जान्हवीचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you.
Zee Marathi अशा पद्धतीचे वेगवेगळे इव्हेंट्स करत राहतं, त्यांचं एक वेगळं समीकरणच झालेलं आहे आता अशा पद्धतीचे इव्हेंट्स करणं, आणि त्याच्यामध्ये तुम्ही कलाकार म्हणून हजेरी लावता आणि त्यानिमित्ताने नटायला थटायला मिळतं, एक विरंगुळा करायला मिळतो. सो अशा पद्धतीचा विरंगुळा करणं आता तुम्हाला किती आवडायला लागलंय आणि कशा पद्धतीचा हा एक अनुभव असतो तुमच्यासाठी?
खूप जास्त आवडायला लागलंय. वाट बघत असतो की म्हणजे आत्ताच येताना डिस्कशन सुरू होतं आमच्या दोघांचं की आत्ता जातोय दिव्या, आता कदाचित 1.5 महिन्यांनंतर असेल पुन्हा यांचा इव्हेंट, असं मेघनचं स्टेटमेंट होतं.
आणि वेट करत असतो.
सो आम्ही वेट करत असतो, कारण आम्हाला खरं तर इथे यायला खूप खूप जास्त आवडतं आणि त्याच्याही पेक्षा जास्त आवडतं की आम्हाला झी मराठी कडून खूप छान जेवायला मिळतं, खूप मन तृप्त होतं आमचं, पोट आमचं छान भरतं. त्या असं जेवण्यासाठी आम्ही वाट बघत असतो. सो आम्ही झी मराठीचे खरंच मनापासून आभारी आहोत त्या गोष्टीसाठी.
सिरियसली. आणि म्हणजे आजचा पण जो आंबा महोत्सव आहे तो आपल्या सगळ्यांसाठीच आहे, not just for कलाकारांसाठीच नाही, पण आपली पत्रकार मंडळी आहेत, चॅनलचे सगळे टीम आहेत. तर it's kind of a party, म्हणजे छोटीशी एक आंबा पार्टी आहे जिथे आपण सगळे भेटलोय, सगळे गप्पा मारतोय आणि बस एन्जॉय करतोय, तसं आहे.
वा वा, क्या बात आहे. पण अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला यायच्या आधी तुमच्या कलाकारांमध्ये काही चर्चा होते का? म्हणजे जे इतर मालिकेतले कलाकार आहेत त्यांना तुम्ही फोन करून सांगता की मी पण येते वगैरे असं?
आम्हाला ना खूप 11th आवरला गोष्टी कळतात, कारण त्यांच्याकडे पण प्रोडक्शन कडून पण आम्हाला प्रोडक्शनला मे बी, कारण अचानक मध्ये आम्हाला ही खरं तर ट्रीट असते आमच्यासाठी. सो ती आधीपासून सांगून ठेवली तर मग मे बी त्याची एक्साइटमेंट थोडी कमी होईल. एक्साइटमेंट कमी होणार नाही, पण तरीही ते अचानक मध्ये तुम्हाला जे एक मिळालेली गोष्ट असते ना, ती एन्जॉय तुम्ही जास्त करता असं मला वाटतं. सो मला काल रात्री कळलं असं असं जायचंय आणि आज आम्ही इथे आहोत.
वा वा, क्या बात आहे. आल्यानंतर तुम्ही जो काही धुमाकूळ इथे घातलेला आहे, I think तुम्हाला गिफ्ट सुद्धा मिळालेला आहे.
ह्याला
येस. सो हे जे गिफ्ट मिळाले त्या 6 आंबे आहेत मोजून, की एक्स्ट्रा एक दिसतोय, 7 आहेत की 6?
7 आहे.
6, 7 आहेत. सो हे कोणासोबत शेअर करणार आहेस?
मी एक छोटासा किस्सा सांगेन की मागच्या वेळेला पण म्हणजे झी मराठी खूप असे छान कार्यक्रम आयोजित करतात ना, जसं मागच्या वेळेला शोभायात्रा होती तेव्हा पण त्यांनी असे आंबे आम्हाला गिफ्ट दिलेले, तर ती आली नव्हती आणि मी ती पेटी घरी घेऊन गेलो, रोज एक आंबा घेऊन यायचो आणि हिच्याकडून सुरी मागायचो आणि हे सगळं घेऊन यायची तिच्या बास्केटमध्ये. तर असं 3 दिवस सलग मी केलं, हिला कळायचंच नाही की मी सुरी का घेऊन जातोय.
नाही नाही, मला कळायचं, पण मी कधी बोलले नाही. मी वाट बघत होते की हा कधीतरी बोलेल की दिव्या खाशील का, एक फोड तरी ऑफर करेल, पण नाही, अजिबात नाही.
तर आता ते सेटलमेंट करण्यासाठी मी त्यातले अर्धे आंबे तिला देण्याचं मी प्रॉमिस केलेलं.
मग होणार आहे का सेटलमेंट?
काय माहिती, ऑन कॅमेरा तर बोलतोय, आता इथून गेल्यावर कदाचित बोलेल दिव्या ऐक, मी जे बोललो ते फक्त इंटरव्ह्यू साठी होतं, फार मनावर घेऊ नकोस, तुला आंबे पाहिजे असतील तर तू पैसे दे, मी जाऊन तुला आणून देतो, असंही बोलू शकतो हा. इतका ट्रस्ट आहे माझा मेघनवर.
पण तुम्ही दोघे किती आंबासाठी चाहते आहात म्हणजे?
खूप खूप म्हणजे I थिंक मी तर कोकणातला, कणकवली माझं गाव आहे, पण माझ्या आईचं जे गाव आहे वैभववाडी, त्यांच्या फॅमिलीची जर आमराई आहे तर प्रत्येक वर्षी तिच्या बागेतलेच आंबे आम्हाला खायला मिळतात.
तू तर कोकणातला आहेस ना?
आम्ही वेट करत असतो.
एखादी आठवण वगैरे, आंबा चोरून खाल्ला किंवा एखाद्याच्या ह्याच्यात?
हे बघ, कोकणातले असल्यामुळे म्हणजे आंबा हा हवाच. आणि दोन गोष्टीसाठी कोकणातली माणसं गावी जातात, एक तर मे महिन्यात किंवा गणपतीत. आणि मे महिना म्हटलं की सगळ्यात आधी डोळ्यासमोर येणारी गोष्ट म्हणजे आंबा. तर मग त्यामुळे काय चोरून आंबे खा किंवा घेऊन म्हणजे आणा आणि खा, पण आंबे खा. हा, सो ती एक गंमत आहे. आणि माझ्या घरी तर आंब्याचं सीझन जाईपर्यंत आंबा येत असतो. म्हणजे माझे पप्पा कुठून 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 शोधून शोधून आज इथे मिळेल का, इथे मिळेल का, असे करून ते आंबे आणतात. पण लिटरली माझ्या घरात जुलैपर्यंत आंबा येतो. म्हणजे मग तो पायरी आंबा असो, हापूस आंबा असो, रायवळी, कारण मी रायगडची असल्यामुळे तिथे रायवळी आंबे असतात, रायवळी आंबा, मग तोतापुरी आंबा, असे सगळे आंब्याचे प्रकार माझ्या घरी येत असतात. आणि आमरस तर माझी मम्मी करूनच ठेवते, जो डिफ्रीजला असतो. मग तो जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खायचा.
म्हणजे आताच मला एक खुलासा झालाय की तिच्या सासरी 600 आंबे आलेले आहेत.
सासू सासऱ्यांनी आणून ठेवले कारण मला आंबे खूप आवडतात म्हणून. पण कच्चे आहेत ते, अजून पिकायचे आहेत.
म्हणजे आपल्याला खायला मिळतील.
त्यातही तुझा वाटा असणार आहे.
ऑफकोर्स, ऑफकोर्स.
हो ना, म्हणजे त्याच्यावर दिलं होणार आहे कदाचित ते.
त्याच्याशिवाय मी रोज तिच्यासोबत सीन नाही करणार मला. तुला रोज एक आंबा द्यायला लागेल मला.
बघू बघू आपण ते.
वा वा, क्या बात आहे. पण स्क्रीनवरती तुमची जी एक विलक्षण अशी केमिस्ट्री दिसते, म्हणजे तुमच्या अभिनयाची विशेषतः मी सांगतो. बाकी तो इतका असा तुझ्यासोबत ज्या पद्धतीने वागतो वगैरे ते तर अनेक प्रेक्षक तुम्हाला सांगतच असतील कमेंट करून, अरे इतका का असा वाईट वागतो तो वगैरे वगैरे आपल्या बायकोशी किंवा काय. पण खऱ्या आयुष्यात कसा आहे मेघन? म्हणजे आम्ही जेवढं बघितलं तो खूप प्रेमळ आहे, खूप छान बोलतो, लोकांसोबत अप्रिशिएट करतो.
मेघन खूप गोड मुलगा आहे खऱ्या आयुष्यामध्ये, सॉफ्ट स्पोकन, म्हणजे तो ना अतिविचारी आहे. म्हणजे हो, हे मी खरंच सांगते. म्हणजे त्याला एखादी गोष्ट त्याच्याबरोबर शेअर केली ना, तर मग ना तो त्या गोष्टीचा विचार करतो. मग सपोज ती जर माझ्याशी रिलेटेड असेल किंवा मला काही वाईट वाटलं असेल, तर मग त्याच्यातून कसं तिला आता बाहेर काढायचं, मग तो तू ओके आहेस का, तू ठीक आहेस का. आणि आता त्याला ते कळलंय की कदाचित मी माझा मूड बरा नसेल किंवा मी जरा झोन्ड आउट असेल, तर मग त्याचं आता त्याला कळलं की नाही नाही, तिला तिचा तिचा वेळ द्या. तो इतकं पण करतो की एकतर जयंत जान्हवी हे जयंतच्या घरामध्ये फक्त दोघेच असणारे कलाकार आहेत, बाकी तिथे कुणाचंही शूटिंग होत नाही. तर कित्येकदा आमचे ना असे भरमसाठ सीन लावलेले असतात ज्याच्यात एक सोलो माझा किंवा एक सोलो कदाचित त्याचा असतो. मग तो सांगतो की तुम्ही आधी आमचे सीन्स काढून तिला फ्री करा, माझं शेवटला ठेवा, आणि मग तो माझा पॅकअप करतो आणि मग तो जातो घरी. मला जेव्हा म्हणजे लग्नाच्या आधी मी मालाडला राहत होते, सो मेघनची बिल्डिंग आणि माझी बिल्डिंग बाजूबाजूला असल्यामुळे कित्येकदा मला घरापासून पिक करणं, मला घरी ड्रॉप करणं, कित्येकदा तर त्याचा कॉल टाइम साधारण माझ्या कॉल टाइमच्या अर्धा वगैरे पाऊण तास पुढे, पण तरीही तो मुलगा माझ्याबरोबर सकाळी निघालेला आहे की ठीक आहे, तू आरामात जा दिव्या, तुला त्रास नको. कारण लिटरली 16-17 सीन्स आमचे असतात आणि आमचे बॅक टू बॅक सीन्स असतात. म्हणजे इतर कलाकारांना ना ऑल कॉम्बिनेशनचे सीन असल्यामुळे ना थोडा वेळ तरी असतो बसायला, पण आमच्या दोघांचं तर अजिबात तसं नाही आहे. त्यामुळे तो प्रचंड त्या बाबतीत केअरफुल आहे आणि खूप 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 गोड मुलगा आहे.
वा वा, क्या बात आहे. म्हणजे तुझं दिव्याविषयी काय मत आहे हे मी पुढच्या इंटरव्ह्यू मध्ये कधीतरी विचारेन, हे असंच राहू दे या इंटरव्ह्यू मध्ये मला असं वाटतंय. परंतु अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला येत असताना तुम्हाला अजूनही जयंत आणि जान्हवी म्हणूनच यावं लागतं कॅरेक्टर असल्यामुळे, पण मग आपली एक वैयक्तिक ओळख आहे, सो ते म्हणून यायला मिळत नाही किंवा इतर ठिकाणी तुम्ही जातच असाल, सो त्याची कधी खंत वगैरे अशी वाटते का?
नाही, असं काही नाही. तसं जर जयंत काळे कपडे घालतो आज तर मी बघा ना कुर्त्यामध्ये आलेलो आहे. सो आणि असं म्हणजे एक आउटलाईन दिलेलं असतं, कारण का आपण जशा एका चॅनलसाठी काम करत असतो, पर्टिक्युलर गोष्टी असतात की या इव्हेंटमध्ये हे हे साध्य व्हायला पाहिजे, तर तुम्ही त्या लुकमध्ये या. ते वर्षानुवर्ष तीच प्रोसिजर आहे, पण आपला त्यातल्या त्यात एक प्रयत्न असतो. जसं इव्हन दिव्याचा फॅशन स्टायलिंग खूप छान आहे, तर तीही ट्राय करतच असते ती वेगवेगळ्या लुकमध्ये कसं काय. जसं ही साडी ती स्वतः घरातून, म्हणजे ही कॅरेक्टरमध्ये असली जात असेल की नाही ह्याचा विचार करून ती स्वतःचे कपडे चूज करणार, तसंच आहे.
जाता जाता असं मला विचारायचं आहे, हा हा संपवतो. <laughs> जाता जाता असं विचारायचं आहे की आंबा महोत्सव असेल किंवा झी मराठी असेल, झी मराठी ज्या पद्धतीने आता ग्रो करते किंवा डेफिनेटली झी मराठी लेगसी आहे, पण आता ज्या पद्धतीने झी मराठी आणि सायमल्टेनियसली स्टार प्रवाह हे जे दोन चॅनल्स आहेत आता सध्या ते टॉपवरती आहेत आणि त्याच्यामध्ये तुझा भाऊ स्टार प्रवाहावरती झळकतोय आणि तू झी मराठीवरती झळकतोय, सो हे जे वेगळं समीकरण आता मला बघायला मिळतंय. हा, कारण मध्यंतरी मी जेव्हा मुलाखत केली तुझ्या भावाची तेव्हा त्यांनी सुद्धा सांगितलं की ऍट अ टाइम तुझी आणि त्याची मालिका सुरू आहे दोन्ही मोठ्या चॅनलवरती. काय अनुभव आहे साधारण, तुमची कधी चर्चा होते का त्याच्यात?
नाही, ती घरात जी कामाबद्दलच चर्चा असते, आज सच काही नाही. म्हणजे आम्ही इतके वर्षापासून काम करतो आणि या आधी हिंदी मालिकेमध्ये पण असं झालंय की त्याची सिरियल एकाच वेळी आलेली, माझी सिरियल एकाच वेळी आलेली. सो प्रेक्षकांसाठी ती एक चांगली ट्रीट की दोघांनाही बघता येईल तुम्हाला <laughs> वेगवेगळ्या चॅनल्सवर.
ही फार कौतुकाची गोष्ट आहे असं मला वाटतं. जाता जाता प्रेक्षकांना काय आवाहन आहे?
येस, म्हणजे आंबा महोत्सव आहे आणि त्या निमित्ताने आपण सगळेच भेटलेलो आहोत. आपली पत्रकार मंडळी पण होती, कलाकार पण होते आणि झी मराठीमुळे हा कार्यक्रम आयोजित झाला आणि त्यांनी खूप छान प्रकारे पार पाडलाय. It's kind of a party, एक छोटीशी पार्टीच आहे आपल्यासाठी सगळ्यांसाठी. तर प्रेक्षकांनी, आंब्याचा सीझन चालू आहे तर आंब्या महोत्सव म्हणूनच तुम्ही खूप सारे आंबे खा, कसलीच काळजी करू नका.
आणि लक्ष्मी निवास बघत राहा.
हो, आणि आंबे खात खात दररोज सोमवार ते रविवार संध्याकाळी 8 वाजता लक्ष्मी निवासी मालिका बघायला विसरू नका, फक्त आपल्या झी मराठीवर.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्या. Thank you, thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.